नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं Harshada's किचनमध्ये. तर आज शाळेच्या डब्यासाठी आपण बनवतोय एक चविष्ट आणि घरगुती गवार भाजी. तर कमी वेळेमध्ये आणि कमी मसाल्यांमध्ये ही भाजी बनवून तयार होते, पण चव मात्र अगदी जबरदस्त लागते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी गवार स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आपल्याला 2 ते 3 पाण्याने. त्यानंतर गवार आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि कट केल्यानंतर परत एकदा एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गवार कट करून घ्यायची आहे आपल्याला. इथे मी कढई ठेवली होती गरम करायला, त्याच्यामध्ये गवार टाकून घ्यायची आहे आपल्याला आणि ती छान भाजून घ्यायची आहे तेल न टाकता. हलकेसे काळे डाग येईपर्यंत फक्त आपल्याला गवार भाजून घ्यायची आहे, यापेक्षा जास्त भाजायची नाही. तर इथे बघू शकता छान गवार भाजलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बहुतेक दिसणार नाही ते. तर आता मी गवार काढून घेणार आहे एका ताटामध्ये. ह्या पद्धतीने तुम्ही गवारची भाजी एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर आता इथे गवार सर्व काढून झालेली आहे. तर तुम्हाला एक टीप देणार आहे मी. तर इथे जी लाल लाल कढई दिसते तुम्हाला झालेली गवार भाजल्यानंतर, तर ती अगदी सोपी आहे काढायला. जेव्हा गरम गरम कढई असते तेव्हाच आपल्याला नळाखाली थंड पाण्याने धुवून घ्यायची आहे. अगदी एका मिनिटाच्या आतमध्ये आपल्याला ही कढई स्वच्छ धुवून निघते. तर इथे आता तेल घेतलेलं आहे कढईमध्ये, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे, जिरे टाकलेले आहे, लसूण टाकलेला आहे ठेचून. त्यामध्ये तुम्ही अद्रक लसूण दोन्हीसुद्धा ठेचून टाकला तरीसुद्धा चालेल. कढीपत्त्याचे पाने टाकले 5 ते 6, छान फ्राय करून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला आहे, ते सुद्धा बारीक कट करून घेतला आहे, ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकून छान परतवून घ्यायचं आहे सॉफ्ट होईपर्यंत. कांदा आणि टोमॅटो छान सॉफ्ट झाला, त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले ॲड करून घ्यायचे आहे. लाल मिरची पावडर घेतली आहे, हळद, गरम मसाला किंवा तुम्ही कांदा लसूण मसाला घातला तरीसुद्धा चालेल. तर आता याच्यामध्ये गवार टाकून घ्यायचे आहे. छान सर्व मसाला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा, एकजीव होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत शेंगदाण्याचा कूट. तर इथे मी 3 चमच शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे.
तर भाजी शिजण्यासाठी याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी आपल्याला घालायचं आहे. अगोदर आपण गवार भाजून घेतली होती, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. जर आपण गवार भाजली नसती तर पाणी घालायची सुद्धा आवश्यकता नसती. तर इथे आता छान मिक्स करून याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून वाफेवरती 5 ते 6 मिनिटे ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर वाफेवरच्या पाण्यामुळे सुद्धा ही भाजी छान अगदी शिजली जाते. खूप जास्त पाणी घालायची गरज नाही. यामध्ये जर आपण पाणी घातलं तर भाजीची चव बिघडू शकते. तर खूप जास्त पाणी न घालता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडंसं फक्त पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे छान अशी भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी गरमागरम आपली भाजी तयार आहे. यामध्ये मस्त वरती कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरलेली. तर ही गवार भाजी तुम्ही सुद्धा नक्की बनवा आणि डब्यामध्ये द्या. बघा मुलं सुद्धा खूप खुश होतील. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. कमेंटमध्ये नक्की सांगा की ही रेसिपी कशी झाली. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी Harshada's किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया उद्याच्या टिफिन सिरीजमध्ये. तर तोपर्यंत धन्यवाद.